साठी बंदोबस्त योजना ही कालच आम्ही ऑब्झर्वर यांच्या साक्षीने फायनलाइज केलेली आहे, त्याला अंतिम रूप दिलेले आहे. आपल्याकडे सहा कंपन्या केंद्रीय सशस्त्र पोलिसांच्या प्राप्त झालेल्या आहेत. आता अठ्ठेचाळीस तास हे निवडणूक पूर्वचे जे आहेत ते अत्यंत पोलीस विभागाच्या दृष्टीने महत्त्वाचे असतात, त्यामुळे स्पेशल स्क्वॉड्स अधिक सक्रिय केलेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला ॲडिशनल स्पेशल स्क्वॉड काढून दिवस रात्र पॅट्रोलिंग करणे, कुठलाही प्रलोभनाचा प्रकार किंवा असा एखादा प्रकार घडू नये यासाठी पूर्ण तयारी आहे, सज्ज आम्ही आहोत. बंदोबस्त डिप्लॉयमेंटमध्ये आता वाढ केलेली आहे आणि जो मेन बंदोबस्त बूथवर लागणार आहे त्यांना ज्या आवश्यक त्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत त्या सूचनामध्ये महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या जनतेसाठी देखील अपील आहे, त्यांच्या माहितीसाठी सर्वांना की मतदान केंद्रावर येताना मोबाईल फोन हा जो आहे शंभर मीटर परिसराच्या बाहेर ठेवावा लागणार आहे. त्या ठिकाणी कोणताही ज्वलनशील पदार्थ जसं उदाहरणार्थ एखादा लायटर किंवा आगपेटी इत्यादी घेऊन साहित्य घेऊन मत मतदान केंद्रात येता येणार नाही. एखादा शार्प ऑब्जेक्ट सुद्धा मतदान केंद्रात घेऊन येता येणार नाही. ट्रॅफिक व्यवस्था केलेली आहे. ज्या ठिकाणी कंजेस्टेड एरिया आहे त्या ठिकाणी ट्रॅफिक डायव्हर्शनचे पॉईंट केलेले आहे. शंभर मीटर परिसर जर रोडवर निर्माण होत असेल तर त्या ठिकाणच्या ट्रॅफिकचं डायव्हर्शन आपण केलेलं आहे. या कालावधीमध्ये एकूण दोन आचारसंहिता भंगचे गुन्हे दाखल झाले होते. दोन्ही गुन्हे किरकोळ आहेत. एका गुन्ह्यामध्ये ज्याच्यामध्ये दगडफेक झाली होती तो अद्याप डिटेक्ट झालेला नाही, त्यासाठी प्रयत्न आपण केलेला आहे भरपूर, परंतु डिटेक्ट झाला नाही. एक गुन्हा जो होता त्याच्यामध्ये विनापरवाना जिल्हाधिकारी यांचे जमावबंदी आदेश डावलून त्या ठिकाणी जमाव करण्यात आला होता, निदर्शनं करण्यात आली होती, त्याबद्दल एक गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये नऊ आरोपी यांना एक्केचाळीस अ एक प्रमाणे नोटीस दिलेली आहे आणि पोलीस विभागाची सुरक्षित आणि भयमुक्त वातावरणात या निवडणुका होण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि आम्ही कॉन्फिडंट आहोत की ही निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडेल. धन्यवाद.